नमस्कार. आता दागिने घेऊन जानकी घरात येते आणि दागिने बघून ऋषिकेश आणि सुमित्रा घरातल्या सगळ्यांनाच बरं वाटतं. मात्र ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा म्हणते, जानकी तुला कुठे सापडले दागिने? तेव्हा जानकी म्हणते, मला हे देवळाजवळच्या पाठी एक कुंडी होती, त्या कुंडीत सापडले, महादेवाच्या कृपेने सापडले आहेत. सगळे एकूण एक दागिने तसेच आहेत, मी चेक केले आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, बरं झालं बरं झालं जानकी तुला हे दागिने सापडले, नाहीतर काय झालं असतं, आपले ते सर्व पूर्वीपासूनचे दागिने होते ते आपले हरवले असते, चोरीला गेले असते. तेव्हा लगेच जानकी म्हणते, आई मी असं होऊच दिलं नसतं, मी काही करून ते शोधले असते आणि आता आपले दागिने भेटले आहेत. आता ऐश्वर्या म्हणते, अगं पण तुला कसं कळलं ते कुंडीत होते म्हणून, तिकडे तूच तर नेऊन ठेवले नव्हतेस ना. आता मात्र ऐश्वर्याने असं बोलताच सारंग ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो, ए ऐश्वर्या काहीही बोलू नकोस. आता ऋषिकेश म्हणतो, आता येताच आहेत पोलीस, आता पोलीस नक्की खऱ्या चोराला शोधून काढतील आणि त्याला अशी थर्ड डिग्री देऊन त्याच्याकडून सत्य वधवून घेतील ना, ते बघाच. आता पोलिसांना सुद्धा कळलेलं आहे खरा चोर कोण आहे. आता मात्र ऋषिकेश एक एक जसं बोलत असतो तस तसं सारंग घाबरत असतो आणि आता सारंग स्वतःहून घाबरलेला सारंग आता स्वतःहून सत्य ओकतो. थांबा थांबा मी सांगतो, हे दागिने मी आणि ऐश्वर्याने मिळून चोरले होते आपलं घर वाचवण्यासाठी, पण त्यांनी ते एका कुंडीत ठेवले आणि ती कुंडी गुलाबदादांनी कचऱ्याच्या गाडीत टाकली आणि ती कुंडी कुठे गेली आम्हाला माहीत नाही. आम्ही कचऱ्याच्या ठिकाणी जाऊन ती कुंडी शोधली पण आम्हाला सापडली नाही, पण ती मंदिराच्या मागे कोणत्या तरी एका माणसाने नेऊन ठेवलेली आणि जानकी वहिनीला तिथे सापडली. त्यानंतर जानकी म्हणते, मला तर महादेवाच्या पिंडीवरचा साप तिथे घेऊन गेला, म्हणजे प्रत्यक्ष महादेवानेच मला आपले दागिने घडवून भेट घडवून दिली आहे. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, म्हणजे सारंग तू आणि ऐश्वर्याने दागिने चोरले? अरे मग आधी का नाही सांगितलं, का असं केलं? आणि तुम्हाला दागिने चोरायची काय गरज होती, ते पण सगळ्यांना बेशुद्ध करून? मला हे पटलेलं नाहीये, मी तुम्हाला आता घरात नाही ठेवू शकत, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते व्हा, अशी चोर लोक माझ्या घरात नकोय, चला निघा. असं म्हणून सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगच्या गचंडा पकडते आणि त्यांना बाहेर ढकलून देते. आता ऐश्वर्या आणि सारंग सुमित्राचे पाय धरतात, आई नको, आई प्लीज आमचं चुकलं, असं करू नका, आम्ही आपल्या घरासाठीच केलं, पण हे असं होईल आम्हाला असं वाटलं नव्हतं, आम्ही म्हटलं त्या दागिन्यांच्या पैशातून घर वाचवू, पण नाही, हे सगळं उलटच झालं. जानकी म्हणते, लाज नाही वाटली का सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या तुम्हाला असं करायला? अरे नानांना किती मोठा धक्का बसला होता, आई तर धक्क्याने बेशुद्ध पडल्या, पण तरी तुमचं तोंड उघडत नाही, काय करायचं काय तुम्हाला? अरे तुमची तोंड कुठे बंद ठेवता तुम्ही, जिथे पाहिजे तिथे उघडत नाही. अरे पण असं असं तुम्ही पेस्ट कंट्रोलवाले बनून घरात घुसलात आणि सगळ्यांना बेशुद्ध केलात, अरे असं लाजा नाही वाटत का तुम्हाला असं वागताना? ऋषिकेश म्हणतो, मला तर वाटतंय की यांना आपण पोलिसांच्या ताब्यातच दिला पाहिजे. आता पोलिसांचं नाव ऐकता सारंगला भीती वाटते. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, यांना जाऊ दे घराच्या बाहेर, यांचा आणि आपला आता काही संबंध नाहीये. आता ऐश्वर्या आणि सारंगचा खेळ संपलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.